दिवाळीमध्ये गोडाच्या पदार्थांसोबत या पद्धतीचा कुरकुरीत पातळ पोह्यांचा चिवडा असेल तर ताटाची शोभा ही नक्कीच वाढते. तर असा हा पातळ पोह्यांचा चिवडा वेगवेगळ्या पद्धतीने बनवला जातो. आज आपण घरगुती चिवडा मसाला तयार करून हा अर्धा किलो प्रमाणामध्ये चिवडा कसा बनवायचा ते बघणार आहोत. त्याचप्रमाणे बऱ्याचदा पोहे भाजताना ते आकसतात किंवा एक ते दोन दिवसानंतर चिवडा नरम पडतो, यासाठी काय करावं हे आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. त्यासाठी संपूर्ण व्हिडिओ नक्कीच बघा. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात. तर चिवडा बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर या पद्धतीचे पातळ पोहे घ्यायचे आहेत. पोह्यांचे तीन प्रकार असतात. एक म्हणजे जाडे पोहे, जे आपण कांदा पोहे बनवताना वापरतो. दुसरे म्हणजे दगडी पोहे, ज्याचा आपण चिवडा बनवतो, आणि तिसरे म्हणजे या पद्धतीचे पातळ पोहे. आता हे पातळ पोहे अगदी कागदासारखे पातळ असतात आणि थोडेसे रेग्युलर पोह्यांपेक्षा लांबट असतात. तर या पद्धतीचे पोहे आपल्याला चिवडा बनवण्यासाठी वापरायचे आहे, कारण हे पटकन भाजले जातात आणि चिवडा देखील छान कुरकुरीत तयार होतो. आता हे पोहे आपल्याला थोडे थोडे करून एखाद्या जाड चाळणीने चाळून घ्यायचे आहे, जेणेकरून यामध्ये जर काही कचरा असेल किंवा पोह्यांचा चुरा असेल तर तो सेपरेट होईल आणि जाड किंवा पातळ अखंड पोहे जे आहेत ते आपल्याकडे शिल्लक राहतील.
तर सगळे पोहे याच पद्धतीने चाळून घेतलेले आहेत. आता कढईमध्ये हे पोहे आपल्याला गरम करून घ्यायचे आहे. जर तुमच्याकडे ऊन असेल तर तुम्ही दोन ते तीन तासासाठी हे पोहे उन्हामध्ये कडकडीत वाळवून घेऊ शकता, जेणेकरून भाजायला जास्त वेळ लागत नाही. परंतु माझ्याकडे ऊन नसल्यामुळे मी कढईमध्येच डायरेक्टली पोहे हे भाजून घेतलेले आहेत. मंद आचेवरती एक ते दोन मिनिट मी पोहे छान भाजून घेतले. मग यामध्ये थोडंसं मीठ घातलं आणि पुन्हा एक ते दोन मिनिट मंद आचेवरती पोहे भाजून घेतले. पोह्यामध्ये मीठ घातल्यामुळे पोह्याला थोडासा खारटपणा येतो आणि त्यामुळे चिवड्याला टेस्ट छान येते.
तर भाजलेले पोहे थोडेसे मुठीमध्ये घेतले आणि ते अगदी पटकन चुरगळले गेले की समजायचे आपले पोहे हे व्यवस्थित भाजले गेलेले आहेत. आता लगेचच हे पोहे आपण ताटामध्ये किंवा पेपरवरती काढून घ्यायचे आहेत. याच पद्धतीने सगळे पोहे आपल्याला व्यवस्थित मंद आचेवर कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. आता याच कढईमध्ये चार ते पाच बारीक चिरून घेतलेल्या हिरव्या मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत. जर कढईमध्ये भाजायच्या नसतील तर त्याऐवजी चार ते पाच तासासाठी उन्हामध्ये घालून घ्यायच्या आहेत. यामुळे मिरच्यांमधलं जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते कमी होतं आणि यामुळे चिवडा हा कुरकुरीत राहतो, मऊ पडत नाही. तर या ठिकाणी मिरच्यांचा कलर पालटलेला आहे. आता ह्या मिरच्या पण काढून घेऊयात. आता याच कढईमध्ये पुन्हा चार ते पाच चमचे तेल घालून घ्यायचं आहे.
तेल गरम झालं की मग यामध्ये चिवड्यासाठी लागणारी एक एक वस्तू आपल्याला तळून घ्यायची आहे. तर या ठिकाणी अर्धी वाटी शेंगदाणे घेतले आहेत, अर्धी वाटी डाळ्या आणि पाव वाटी बारीक किसून घेतलेलं खोबरं घेतलेलं आहे. तर सगळ्यात अगोदर शेंगदाणे भाजून घेऊयात, कारण ऑलरेडी कढई गरम आहे, त्यामध्ये शेंगदाणे हे मंद आचेवरती छान व्यवस्थित भाजले जातील किंवा तळले जातील. जर आपण खोबरं किंवा डाळवं घातलं तर ते पटकन करपण्याची शक्यता असते, यासाठी अगोदर आपण शेंगदाणे परतवून घेणार आहोत. तर शेंगदाणे छान कुरकुरीत होईपर्यंत किंवा साल तडकेपर्यंत परतवून किंवा तळून घ्यायचे आहेत. आता तळून झालेले हे शेंगदाणे कलर पालटला की एका ताटामध्ये काढून घ्यायचे आहेत. आता याच कढईमध्ये बारीक चिरून घेतलेलं खोबरं घालून घ्यायचं आहे. खोबरं देखील आपल्याला मंद आचेवरती तळून घ्यायचं आहे, कारण खोबरं हे पटकन लाल होतं आणि मग ते आतून कच्चं किंवा ओलसरपणा त्यात तसा राहतो, म्हणून अगदी मंद आचेवरती खरपूस खोबरं देखील आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर भाजलेलं हे खोबरं लगेचच ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये डाळवं किंवा भाजलेले जे फुटाणे आहेत ते घालून घ्यायचे आहेत. तर हे ऑलरेडी भाजलेलं असतं, त्यामुळे फक्त एक मिनिटभर त्यातलं मॉइश्चर कमी करण्यासाठी आपण मंद आचेवरती भाजून घेणार आहोत. त्याचा कलर आपल्याला अजिबात चेंज करायचा नाही आहे, त्याच कलरवरती फक्त त्यातलं मॉइश्चर निघेपर्यंत तळून घ्यायचं आहे. तर एक मिनिटामध्ये लगेचच मी हे डाळवं बाहेर काढून घेतलेलं आहे तेलाच्या. आता याच तेलामध्ये एक चमचा मोहरी, मोहरी तडतडली की लगेचच यामध्ये एक चमचाभर जिरे घालून घ्यायचे. त्यानंतर भाजून ठेवलेली हिरवी मिरची घालून घ्यायची आहे आणि छान मिरची तळून घ्यायची आहे. अगदी कुरकुरीत होईपर्यंत मिरची तळून घ्यायची, जेणेकरून यामध्ये जे थोडाफार पाण्याचा अंश किंवा मॉइश्चर असेल तेही निघून जाईल. तर मिरची देखील छान परतलेली आहे. आता यामध्ये वीस ते पंचवीस कढीपत्त्याचे पानं धुवून स्वच्छ करून घेतलेली आहेत, तेही देखील आपल्याला भाजून घ्यायचे आहेत किंवा परतवून घ्यायचे आहेत. पूर्णपणे कुरकुरीत होईपर्यंत कढीपत्त्याचे देखील पानं परतवून घ्यायचे, कारण यामध्ये देखील ओलावा किंवा मॉइश्चर जे आहे पाण्याचा अंश तो असतो, त्यामुळे हे देखील छान कुरकुरीत होईपर्यंत परतवून घ्यायचं आहे. आता चिवड्याला छान पिवळा रंग यावा यासाठी एक चमचा हळद घालून घ्यायची आहे. तर या ठिकाणी पोहे खायचा जो चमचा आहे तेवढी भरून मी हळद घातलेली आहे. हळदीचं प्रमाण हे कमी जास्त लागू शकतं, त्यामुळे तुमच्या अंदाजानुसार हळद ही तुम्ही कमी जास्त करू शकता. हळद देखील एक अर्धा मिनिट छान तेलामध्ये परतवून घेतलेली आहे. आता गॅस बंद करून यामध्ये सगळे तळून घेतलेले जे चिवड्याचे पदार्थ आहेत ते घालून घ्यायचे आहेत आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. आता या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाची टिप्स म्हणजे ही फोडणी जी आहे ती आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायची आहे. यामुळे आपला चिवडा हा कुरकुरीत राहण्यासाठी मदत होते, कारण जर गरम फोडणी आपण पोह्यांवरती घातली तर पोहे आकसतात आणि कालांतराने दोन ते तीन दिवसानंतर चिवडा हा नरम पडतो किंवा माऊ पडतो.
फोडणी थंड होईपर्यंत चिवड्यासाठी लागणारा सिक्रेट मसाला तयार करून घेऊयात. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये पोहे खायच्या चमच्याने दोन चमचे धने घ्यायचे आहेत, एक चमचा बडीसोप आणि तीन चमचे साखर घ्यायची आहे. तसंच मिठाचं प्रमाण हे आपल्याला थोडंसं कमी ठेवायचं आहे, कारण पोहे भाजताना आपण मिठाचा वापर केलेला आहे, त्यामुळे या ठिकाणी पाऊण चमचा इतकं मीठ घेतलेलं आहे. आता हे आपल्याला मिक्सरला दळून घ्यायचं आहे. तर यामध्ये तुम्हाला हवं असेल तर आमचूर पावडरचा देखील वापर तुम्ही पाव चमचा करू शकता. आता हे मिक्सरला छान दळून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता अगदी पिठी अशी तयार झालेली आहे, सगळे पदार्थ व्यवस्थित एकजीव झालेले आहे. आणि हा जो तयार केलेला मसाला आहे हा मसाला चिवड्यामध्ये घातला की इतकी छान चव येते की तुम्ही इतर कुठलेही मसाले जे आहेत ते नक्कीच विसरून जाल आणि या पद्धतीचा मसाला नक्कीच तयार करून चिवडा तयार करा. चिवड्याची फोडणी देखील थंड झालेली आहे. आता लगेचच चिवडा तयार करून घेऊयात. त्यासाठी एका मोठ्या भांड्यामध्ये भाजून घेतलेले सगळे पोहे घालून घ्यायचे आहेत. त्यावरती तयार केलेला सगळा चिवडा मसाला घालून घ्यायचा आहे आणि मग थंड झालेली सगळी फोडणी आणि पदार्थ जे आहेत ते घालून घ्यायचे आहेत. आता हे सगळं मिश्रण जे आहे ते हलक्या हाताने किंवा चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे किंवा सगळीकडे पोह्याला पिवळसर रंग येईपर्यंत हलक्या हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी आपला चिवडा जो आहे तो तयार झालेला आहे. सगळा मसाला जो आहे तो एकसारखा चिवड्याला व चिवड्यामधल्या सगळ्या पदार्थांना लागलेला आहे. जर तुम्हाला या चिवड्यामध्ये काजू, बदाम, मनुका घालायचा असेल तर तोही तळून यामध्ये तुम्ही घालून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने परफेक्ट असा घरगुती पद्धतीने मसाला तयार करून आपला चिवडा तयार कर झालेला आहे. तर तयार झालेला हा चिवडा हवाबंद डब्यामध्ये एक ते दीड महिना सहज टिकतो आणि शेवटपर्यंत कुरकुरीत राहतो. तर यावर्षी तुम्हीही या पद्धतीने घरगुती मसाला तयार करून चविष्ट आणि स्वादिष्ट असा कुरकुरीत पातळ पोह्यांचा चिवडा नक्की करून बघा. आजची आपली रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. त्याचप्रमाणे चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सहज पोहोचतील. पुन्हा भेटूयात आपल्या अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.